नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी झाडू हा असतोच. मग तुम्ही या झाडूला कधी काटेपिन लावून बघितले आहे का, किंवा त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काटेपिन लावल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो हे जाणून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्या की सर्वांच्याच उपयोगात येणाऱ्या आहे, फायद्याच्या आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे सोन्याच्या दागिन्यांसाठी. प्रत्येक महिलांकडे भरपूर सोन्याचे दागिने असतात, मग त्याची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सध्या चोरीचं प्रमाण देखील तेवढंच वाढलेलं आहे आणि महागाईसुद्धा वाढलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला सोन्याचे दागिने व्यवस्थित ठेवण्याची एक ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर तुम्ही हे दागिने बघा. तुम्हाला वाटत असेल की हे सोन्याचे आहे, तसं अजिबात नाही आहे. मी हे दोघं दागिने दोन कॉम्बोमध्ये फक्त एकशे तीसला घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडले असेल, घ्यायचे असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकता. तर बघा, आता आपल्याला एक दागिन्यांचं पाकिट घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पाकिटमध्ये हे दागिने टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याकडे पेटीकोट असतो, तो पेटीकोट घ्यायचा आहे आणि पेटीकोटच्या आतल्या साईडला आपल्याला हे जे पाकिट आहे ते काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, कुठल्या प-, पेटीकोटला आपण हे दागिने पॅक केलेलं आहे हे व्यवस्थित लक्षात राहू द्यायचं आहे, नाहीतर तुमच्याच लक्षात राहायचं नाही कुठल्या पेटीकोटला लावलेलं आहे ते. तर बघा, आता तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतात. अगदी कुणालाच कळणार नाही की तुम्ही या पेटीकोटमध्ये तुमचे दागिने ठेवलेले आहे, ते पण अगदी सुरक्षित. I hope की ट्रिक आवडली असेल. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, या ठिकाणी दुसरी टिप्स होती ती म्हणजे अशा प्रकारच्या प्लॅस्टिकचा एखादा डब्बा म्हणा किंवा असं काही, अ, बकेट वगैरे म्हणा खराब होते, आपण ती यूज करत नाही, कधी थोडीशी चीर जाते किंवा एखादं झाकण वगैरे खराब होतं डब्याचं, मग आपण असे डबे जे आहे ते टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. तर तसं अजिबात करायचं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे दोन झाकण. अगदी नवीन वस्तू आपण यापासून तयार करणार आहोत. कधी एखाद्या वेळेस डब्बा तर चांगला असतो परंतु झाकण खराब होतं, तर असा डब्बा तुम्ही नक्कीच यूज करू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी एक दोन झाकण घेतलेले आहे, अ, बिसलरी बॉटलचे आणि डबल साईड टेपने अशा पद्धतीने झाकणाला या डब्याला दोघं समोरील बाजूने व्यवस्थित चिटकवायचे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एखादी प्लॅस्टिकची कॅरी बॅग आणि बघा ह्या, अ, झाकणाचं जे ब-, बंद आहे बॅगचा, तो झाकणामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित अडकवायचा आहे. आणि बघा, फ्री ऑफ कॉस्टमधली आपली सुंदर अशी डस्टबिन आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये ओला कचरा, सुका कचरा, कुठलाही कचरा टाकू शकतो. जी पिशवी आहे ती अजिबात हलणार नाही, जोपर्यंत या तुम्ही उचलत नाही तोपर्यंत ही पिशवी आहे अशीच राहणार आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील कमेंट्स करून नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे बांगड्यांसाठी. मग त्या काचेच्या असू द्या किंवा अशा प्रकारच्या बांगड्या असू द्या, मग आपण काय करतो की एक बांगडी कुठे ठेवते, दुसरं ठेवतो कुठं, हेच आपल्याच लक्षात राहत नाही. तर या बांगड्या व्यवस्थित याचा सेट राहावा त्यासाठी आपल्याला ही ट्रिक ट्राय करायची आहे. पण त्या अगोदर तुम्हाला जर या बांगड्या आवडल्या असेल, ह्यासुद्धा मी दोनशे रुपयाला घेतलेल्या आहे फक्त, कारण तसंही दुकानामध्ये या बांगड्या खूप महाग भेटतात. तुम्हाला जर घ्यायच्या असेल, आवडल्या असेल, याचीसुद्धा जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही या घेऊ शकतात. खूप सुंदर क्वालिटी आहे, दिसायलासुद्धा छान दिसत आहे. तसंही दोनशे रुपयाला एवढ्या सहा बांगड्या कोणीच तुम्हाला देणार नाही. आणि बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे, अगदी पॅक या बांगड्या झालेल्या आहे. आता यानंतर तुमच्या बांगड्या कधीच हरवणार नाही, तुटणार नाही. काचेच्या बांगड्यासुद्धा तुम्ही रबर बँडच्या मदतीने अशा प्रकारे पॅक करून ठेवू शकतात. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे झाडूसाठी. आता बघा, झाडू आपल्या सर्वांकडेच असतो, मग आपण झाडूच्या मदतीने घर स्वच्छ करतो, परंतु घरामध्ये भरपूर प्रकारचे छोटे मोठे केस पडलेले असतात. मग ते केस या सर्व झाडूमध्ये अडकून बसतात. मग हे केस काढण्यासाठी आपण हाताने तर काही याला व्यवस्थित काढू शकत नाही, तर त्यावेळेस आपल्याला घ्यायचे आहे काटेपिन. आणि बघा अशा पद्धतीने काटेपिनच्या मदतीने जेवढे काही केस अडकलेले असतील झाडूमध्ये तेवढे तुम्ही अगदी आरामात व्यवस्थितरित्या काढू शकतात. एकही केस तुमचा झाडूमध्ये राहणार नाही, कारण कधी केस जर अडकून बसले झाडूमध्ये, आपण दुसऱ्या वेळेस जर घर झाडायला लागलो तर ते, ते केस घरामध्येच पडतात कुठेतरी, मग ते आपल्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा जातात. तर त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे. आठवड्यातून एकदा जरी तुम्ही हे स्वच्छ केलं तरीही तुमच्या झाडूतले सर्व बारीक बारीक जे केस आहे अगदी आरामात निघून जातात. आणि बघा अगदी छोट्यात छोटे जे केस आहे ते जे काटेपिन आहे त्याला लागून येतात. I hope की सर्व ट्रिक आवडले असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.